AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गेली चार दिवस जिल्ह्यामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकरी राजा सुखावला आहे. पेरणीसाठी हा पाऊस उत्तम असल्यामुळे शेतकऱ्यांनी खरीप पेरणीला सुरुवात केली आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांची पेरणीची लगबग दिसून येत आहे. सांगलीच्या शिराळा तालुक्यामध्ये धुळव्यापेची पेरणी रोहिणी नक्षत्रापासून सुरू होती, ती आता जवळपास पूर्ण होत असल्या आली असल्याचे चित्र सध्या शिराळा तालुक्यात आहे. जिल्ह्यामध्ये शेतकरी आपल्या शिवारात मशागती करून शेतजमीन तयार केलेली आहे. सध्या पेरणी योग्य पाऊस झाल्याने पेरणी करत आहे. यामध्ये भुईमूग, सोयाबीन, मका, तूर, मटकी, उडीद, चवाळा अशा खरीप पेरण्या करत आहेत.
माझं नाव रुपाली भास्कर देसाई, लाडेगाव. बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे इथे पेरण्या चालू आहेत. त्या पाऊस समाधानकारक झाला आहे. सगळ्यांनी टोकन चालू केल्यामुळे आता सगळ्यांचं आटोकाट आले आहेत पेरण्या.
रोल.
मी आनंदा पोपट पाटील, लाडेगाव. आमच्या भागामध्ये जूनच्या सुरुवातीलाच पाऊस झाल्यामुळं बऱ्यापैकी वल झाल्यामुळं आता पेरण्या चालू झालेल्या आहेत. तरी सत्तर ऐंशी टक्के पेरण्या होत आलेल्या आहेत. भात, सोयाबीन, भुईमूग चांगल्या प चांगल्या पद्धतीनं पेरण्या चालू झालेल्या आहेत. तर मागील वर्षी अत्यल्प पाऊस असल्यामुळं शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसानकी झालं होतं, पेरण्याही झाल्या नव्हत्या आणि ऐंशी टक्के पेरण्या झाल्याच नव्हत्या. तर ह्या वेळेला बीज प्रक्रिया करून आता सोयाबीनची पाठीमागं तुम्ही बघितले तर पेरणी चालू आहे. तर कृषीचा कुठलाही अधिकारी इथं माहिती देण्यासाठी आलेला नाही, कारण निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
माझं नाव सुनीता शरद देसाई. ह्या वर्षी बऱ्यापैकी पाऊस आहे. बऱ्यापैकी खाली जमिनीत अ, ओलावा झाला आहे. गेल्या वर्षी काय असा पाऊस एवढा झाला नव्हता.
मग आता तुम्ही काय टोकन काय करता?
पेरणीला अ, सोयाबीन टोकन.
म्हणजे मागील वर्षी पावसाचं काय?
मागील वर्षी काय पाऊस असाच थोडा असं पहिल्या सुरुवातीला झाला, नंतर अ, टोकणी झाली, पेरणी झाली, पण सगळी ही होऊन गेली आहे का नाही, सगळं सुकूनच गेलं. या वर्षी आहे बरं, आता बघूया मग आता इथनं पुढं अजून काय. बरं.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.